व्यासपीठ गुरुजन वर्ग आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित मान्यवर आणि ते जमलेल्या माझ्या बंधू भगिनीं मी भाग्यश्री गुरुदेव भाबड नवीच शिकणारी विद्यार्थी मी तुम्हाला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती हा महाराष्ट्र कोणाचा आहे हा महाराष्ट्र कोणाचा आहे भेकाड्यांचा कायऱ्यांचा डरपकांचा हा महाराष्ट्र नाहीये डोंगर उतारांचा मावळ मातीचा कडा पठारांचा हा महाराष्ट्र अरे वीरांची शूरांची शायरांची वजस्वी तेजस्वी परंपरा असलेला हा महाराष्ट्र संत सजनांच्या ओठावरचा विचार पोटात घेऊन टाळ मृदुगाच्या निवादन रमणारा भोला बाबड्या भक्तांचा हा महाराष्ट्र छातीचा कोट करून स्वराज्याचा गडतोड राखताना शत्रूचा वार निधा छातीवर पेलणारा मर्द रागणा मावळ्यांचा हा महाराष्ट्र अरे स्वराज्यासाठी डोळे हात पाय शरीर वीर मनाला कौटलणारे छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र ऊन वारा पावसाची तमान बाळकता आसमानी संकटांना लीला पेरत हुजरेगिरी मुजरेगिरी लाचारीला पायाखाली तुडवत ताट स्वाभिमानाने उभा राहणार मुंडे साहेबांचा हा महाराष्ट्र मुंडे साहेबांचा हा महाराष्ट्र मुंडे साहेब शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी दीन दलितांसाठी अठरा पगड जातीसाठी मुंडे साहेबांनी जीवाचं रान केलं मुंडे साहेबांनी जीवाचं रान केलं मुंडे साहेब कामगाराचा कोयता झाले शेतकऱ्याचा आसूड झाले कामगाराचा हात झाले बहुजनाचा आधार जातीचं दैवत झाले म्हणून आजही शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या दीन दलितांच्या देवघरातील देव मुंडे साहेबांशी पूर्ण करतात अरे देवालाही हवा वाटेल अरे देवालाही हवा वाटेल असा संघर्ष मुंडे साहेबांनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण केला मुंडे साहेबांनी असा संघर्ष महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण केला आजोबा महाराष्ट्र आम्हाला विचारतोय तुम्ही मुंडे साहेबांसाठी एवढे वेडे का तुम्हाला काय दिलं मुंडे साहेबांनी सोना नाना पैसा अडका अजिबात नाही मुंडे साहेबांनी स्वाभिमान जगण्यासाठी आणि दिली हिंमत लढण्यासाठी अरे एवढंच नाही धैर्य दिलं शौर्य दिलं धाडस दिलं म्हणून आजही आमच्या रक्ता रक्तात म्हणून आज आमच्या नसा नसात श्वासा श्वासात आणि रक्ताच्या थेंबात थेंबात म्हणजे साहेब जिवंत आहेत अरे बघते जनता लोकही बघतील अरे बघते जनता लोकही बघतील फाडले जरी हृदय म्हणजे साहेबच निघतील फाडले जरी हृदय म्हणजे साहेबच निघतील अशा स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणावीसशे रोजी बीड जिल्ह्यातील परीतील नाथरा या गावी झाला साहेबांनी आपल्या राजकारणाची सुरुवात जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून केली पुढे एकोणीसशे ऐंशी मध्ये साहेब पहिल्यांदा विधानसभेत आमदार म्हणून गेले राज्यभर पक्षास... राज्यभर पक्षासाठी साहेबांनी अनेक परिश्रम घेतले आणि संघर्ष देखील केला अतिशय प्रतिकूल परिस्थितीतही साहेबांनी पक्षाला उभारी देण्याचे काम केले अतिशय प्रतिकूल परिस्थितीत साहेबांनी पक्षाला उभारी देण्याचे काम केले साहेबांनी आपल्या राजकीय जीवनात अनेक पदे भूषवली होती विधानसभेचे विरोधी पक्षनेता म्हणून उपमुख्यमंत्री गृहमंत्री केंद्रीय ग्राम विकास मंत्री लोकसभेचे उप उपनेते या पदाला साहेबांनी न्याय दिला होता साहेब गेल्यानंतर साहेब गेल्यानंतर कोणी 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 पक्ष बदलले बदलले नेते झेंडे बदलले कोणी कोणी इनाम बदलले निष्ठा बदलली मात्र मात्र आम्ही ना इनाम बदलले ना निष्ठा ना झेंडा ना पक्ष ना नेता म्हणूनच म्हणते चमत्कार झाला नाही म्हणून देव बदलणारी औलाद आमची नाही चमत्कार झाला नाही म्हणून देव बदलणारी औलाद आमची नाही अरे गद्दार आमच्या सावलीच्या जवळ उभारण्याची ही अवकात तुमची नाही आमच्या सावलीच्या जवळ उभारण्याची ही अवकात तुमची नाही आज आम्ही सारखे गरजू पाहतो आज आम्ही या सारखे गरजू पाहतो साहेबांच्या ध्यासा आमचा बरायचा विठ्ठल ज्या ठिकाणी गेला त्या ठिकाणी इतिहास घडवला साहेब शाळेत गेले शाळेच्या मातीला हात लावला तिथे नवीन इतिहासच घडवला साहेब शाळेत गेले तिथे नवीन इतिहासच घडवला साहेब शाळेत केला इतिहास साहेब समाजात केला इतिहास साहेब लोक सभेत अरे उपस्थित मी तुम्हाला सांगू ज्या तुम्ही स्वतःला मुंडे साहेब म्हणतात ना बस मग एवढंच करा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी इतिहास घडवा तरच तुम्ही खरे मुंडे सैनिक अरे लोक अक्षरुद्ध जगा पे जाते हे वहा इतिहास होत आहे अरे लोक अक्षर जगा पे जाते हे वाहास इतिहास लेकिन साहब जा भी जाते है वहां इतिहास बना आते है साहब जा भी जाते है वहां इतिहास बना के आते जाता जाते जाते और सोने अन्याय चला रागच होता अन्याय चला रागच होता मुंडे साहेब आमचा आगच होता मुंडे साहेब आमचा वागच होता जय हिंद जय महाराष्ट्र